कोरेगाव पार्क साऊथ मेन रोडवरील संत गाडगे महाराज शाळेसमोर लावण्यात येणाऱ्या प्रवाशी तीनचाकी रिक्षांची चाके चोरीला जाण्याचे प्रमाण मागील काही दिवसांपासून वाढले आहे. याबाबत कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. या भागात काम करून पोट भरणाऱ्यांची संख्या काही प्रमाणात आहे, परंतु हा भाग उच्चभ्रू लोकांचा राहणारा समजला जातो. तरी देखील या भागात रिक्षांची चाके चोरी जाण्याचे प्रमाण वाढले आहे. रात्रीच्या वेळेस चाके काढून केवळ चाके नेली जातात, तर नटबोल्ट चाकाच्या जागेवरच टाकून दिले जातात. अशा प्रकारची तक्रार कोरेगाव पार्क पोलिसांमध्ये दाखल केली असल्याची माहिती इकबाल शेख यांनी दिली. या भागात पोलिसांच्या गस्तीत वाढ करण्याची मागणीही इकबाल यांनी केली आहे. चोरीच्या विविध घटना शहरात घडत असून नागरिकांनी सतर्कपणे राहायला हवे. घरांच्या खिडक्यांपासून ते महागड्या गाड्यांपर्यंत चोरीच्या घटना उघडकीस येत आहेत.